महाराष्ट्र राज्यातला सर्वात मोठा व्यवसाय म्हणजे शेती आणि शेती ही विविध प्रकारात केली जाते. कोणी फळबागांची करतं, कोणी कोरडवाहू करतं, तर कोणी जे आपल्याकडे हंगामी पिकं घेत असतं. खरीप आणि रब्बी हे दोन आपल्याकडे मुख्य पिकांचे हंगाम आहेत. तर ह्या हंगामामध्ये ज्यावेळेस तुम्हाला सर्वात मोठी संकटं येतात, उदाहरणार्थ दुष्काळ पडतो, पूर्ण तुमचं पीक त्या ठिकाणी वाया जातं किंवा नाश होतं. ज्यावेळेस तुमच्याकडं अतिवृष्टी होते, जवळपास तुमची सगळी शेती किंवा पिकं पाण्याखाली जातात, अशा वेळेला तुमच्याकडं तारणहार कोण आहे? प्रत्येकाला वाटतं की एवढं मोठं आसमानी संकट आल्याच्या नंतर मला कुठला तरी मदतीचा हात असावा, म्हणून केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारचा काही वाटा घेऊन तुमच्यासाठी पीक विमा योजना आणलेली आहे, प्रधानमंत्री पीक विमा योजना. ह्या पीक विमा योजनेची तुम्हाला माहितीच नाही. म्हणजे ज्यावेळेस आपल्याकडे अशी मोठी संकट येतात आणि या संकटातून तुम्हाला कुठेतरी थोडासा धीर मिळावा, आधार मिळावा आणि पुन्हा तुमच्या नवीन पिकांच्या, पुढच्या पिकांच्या पेरणीसाठी किंवा लागवडीसाठी तुम्हाला थोडाफार आर्थिक पाठबळ मिळावं म्हणून प्रधानमंत्री पीक विमा योजना आपल्यासाठी केंद्र सरकारनं आणलेली आहे. आता आपण समजून घेऊया की ही प्रधानमंत्री पीक विमा योजना जी आहे तर ही आपल्याला मिळते कशी. बघा, सरळ साधी सोपी गोष्ट आहे. तुम्हाला तुमच्या पिकाचा पेरा जो आहे तो आपल्या सरकारच्या दरबारी नोंदवायचा आहे, जेणेकरून आपण कोणता आपल्या शेतामध्ये पीक घेत आहोत हे त्या ठिकाणी नोंदणी केल्याच्या नंतर आपला पीक विमा काढावा लागतो. आता याची रक्कम किती भरावी लागते? काही पिकांसाठी ही एक रुपया असते, काही पिकांसाठी हीच रक्कम एक टक्का असते, तर काही पिकांसाठी ही रक्कम पाच टक्क्यापर्यंत असते. अत्यल्प दरामध्ये काही पिकांना राज्य सरकार मदत करतं तर काही पिकांना केंद्र सरकार त्या ठिकाणी मदत करत असतं. तर ह्या पीक विमा योजनेची ज्यावेळेस तुम्ही नोंदणी कराल त्याच्यानंतरच तुम्हाला त्याचा परतावा जो आहे किंवा जर समजा आपल्याकडं नैसर्गिक आसमानी संकट आली तर त्याचा मुनाफा आपल्याला काही ना काहीतरी प्रमाणामध्ये, चांगल्या प्रमाणामध्ये मिळेल. मुद्दा येतो की पीक विमा योजनेसाठी सर विमा काढायचा कुठे? तर हा जो पीक विमा आहे, विमा काढण्यासाठी तुमच्याकडे दोन तीन ऑप्शन आहेत. जर तुम्हाला ऑनलाईन ॲपच्याद्वारे नोंदणी करता येत असेल तर तुम्ही ॲपवरती किंवा केंद्र सरकारच्या पोर्टलवरती, पी एम ए पी वायच्या पोर्टलवरती जाऊन पण तुम्ही नोंदणी करू शकता. आता ह्या पीक विमा योजनेची नोंदणी करायची कुठे किंवा हा पीक विमा काढायचा कसा, तर दोन तीन पर्याय आहेत. तुम्ही केंद्र सरकारच्या पोर्टलवरती जाऊन याची नोंदणी करू शकता, ॲपद्वारे याची नोंदणी करू शकता किंवा आपल्या इकडे सी एस सी सेंटर आहेत, महाई सेवा केंद्र आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ह्या विम्याची नोंदणी करू शकता. म्हणजे तुमच्या पीक पेरा जो आहे, तुम्हाला लागतात कुठल्या गोष्टी, तुमचा आधार कार्ड, तुमचा जो सातबारा आहे तो किंवा तुमचा पीक पेरा जेव्हा खासरा पत्रक वगैरे ह्या सारख्या माध्यमातून तुम्ही तुमच्या तलाट्यांची मदत घेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या जे काही कृषी सेवा केंद्र आहेत, ई सेवा केंद्र आहेत किंवा तुमचे सी एस सी केंद्र आहेत या ठिकाणी जाऊन याच्यावरती नोंदणी करू शकता. मुद्दा येतो की पीक विमा काढण्यासाठी खर्च किती येतो, तर काही पिकांसाठी तुम्हाला एक रुपया खर्च आहे, काही पिकांसाठी तुम्हाला एक टक्का खर्च आहे. आणि तुमचं जे लागवडीचं क्षेत्र आहे, तुमचं एक एकर असो, दोन एकर असो, पाच एकर असो, तुमचा प्रकार कुठला आहे, तुम्ही जर फळबाग पिकवणारे शेतकरी असाल तर फळबागेवरती खूप साऱ्या प्रकारची संकटं येत आहेत. तुमच्याकडे जर समजा फळबागेवरती अळीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाला, उमणीचा प्रादुर्भाव झाला तर ह्याला पर्याय नसतो. म्हणून पीक विमा हा तुम्हाला शेतकऱ्यांना तारणारी गोष्ट आहे. आणि महाराष्ट्रासारख्या वातावरणामध्ये तुम्ही कोकण किनारपट्टी पाहिली, आपला विदर्भ पाहिला, मराठवाडा पाहिला किंवा पश्चिम महाराष्ट्र पाहिला, इथं पावसाळाही तेवढ्याच तीव्रतेमध्ये असतो. अतिवृष्टी आपल्याकडे हमखास होऊ शकते. सोयाबीनचं पीक तर शक्यतो आपल्याकडे बऱ्याच भागामध्ये पाण्याखाली जातं अक्षरशः. अशा प्रकारामध्ये ज्यावेळेस तुमचं पूर्णतः पीक नष्ट होतं किंवा अंशतः तुमचं पीक ज्यावेळेस नष्ट होत असतं, अशा वेळेला तुम्हाला हा प्रधानमंत्री पीक विमा योजना जी आहे ती त्याची नुकसान भरपाई देत असते. म्हणून प्रधानमंत्री पीक विमा योजना जी आहे तुमच्या फायद्याची आहे. आता मुद्दा येतो की ह्याच्यासाठी पैसा किती भरावा लागतो, तर लक्षात ठेवा आपल्याकडं मुख्यत्वे करून तीन प्रकारची पिकं घेतली जातात. एक खरीप पिकं, रब्बी पिकं आणि फळबागा किंवा व्यावसायिक पिकं ज्याला आपण म्हणतो. खरीप पिकासाठी तुम्हाला दोन टक्के त्या ठिकाणी तुम्हाला प्रीमियम भरावा लागतो आणि आपली जी रब्बीची पीक आहे त्यासाठी दीड टक्के आणि काही काहीसाठी तर फक्त एक रुपया महाराष्ट्रामध्ये भरावा लागतो. आणि फळबागा ज्या असतात, जे की आपल्याकडे आपण व्यावसायिक, त्याला आपण थोडक्यात सांगायचं झालं व्यावसायिक शेती जी करतात त्यांना पाच टक्क्यापर्यंत प्रीमियम आहे. तुम्ही ह्याच्या संदर्भातली अधिक माहिती जर घ्यायची असेल तर खाली जे मोबाईल नंबर दिलेत किंवा व्हॉट्सअप पोर्टल दिलेलं आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता किंवा पी एम एफ बी वायच्या वेबसाईटवरती किंवा पोर्टलवरती जाऊन याची सविस्तर माहिती तुम्ही किंवा क्रमांकावर दिल्या गेलेल्या क्रमांकावर फोन लावून सुद्धा तुम्ही याची माहिती घेऊ शकतात. म्हणजे सविस्तर माहितीसाठी तुम्हाला आणखी बऱ्याच गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळतील. पीक विमा भरण्याची अर्ज प्रक्रिया अतिशय सोपी आहे. तुम्हाला जर समजा ऑनलाईन पोर्टलद्वारे भरायची असेल तर तुम्ही P M F B Y dot G O V dot in या संकेतस्थळावरती जायचं. या ठिकाणी गेल्याच्या नंतर तुम्ही आपला मोबाईल नंबर टाकायचा, ओ टी पी जनरेट होतो, ओ टी पी भरायचा आणि तिथं तुमची माहिती भरायची. जी माहिती लागणार आहे ती प्लस तुमची कागदपत्र जी तुम्हाला अपलोड करायची ती कागदपत्र अपलोड करायची आणि त्या ठिकाणी आपल्या पिकाची माहिती भरायची आणि एक रिसिप्ट भेटते, ती रिसिप्ट घ्यायची. बस, साधी सोपी प्रक्रिया. आता याचा लाभ कसा घ्यायचा? सर, जर आपल्याकडं होऊ नये पण आसमानी संकट किंवा नैसर्गिक आपत्ती जर आली ना, आपल्या पिकांचं नुकसान जर झालं तर याची तुम्हाला म्हणजे विम्याची रक्कम मिळण्यासाठी किंवा विम्याचा फायदा किंवा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे जर नुकसान झाले असेल तर त्या नुकसानाची माहिती तुमच्या जवळच्या जे काही शासकीय अधिकारी आहेत त्यांना कळवा. आता मुद्दा येतो की जर समजा होऊ नये आपल्याकडे नैसर्गिक आपत्ती आली ना, आपल्या पिकाचं नुकसान झालं तर अशा वेळेला ज्यावेळेस तुम्हाला पीक विम्याचा लाभ घ्यायचा आहे त्यावेळेस तुम्हाला ऑनलाईन याची माहिती पोर्टलवरती कळवावी लागेल किंवा आपल्याकडचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत किंवा कर्मचारी आहेत तर त्यांच्याकडे ह्या सगळ्या गोष्टीची माहिती कळवा, जेणेकरून तुमच्याकडच्या पिकाची पाहणी होईल, त्याचे पंचनामे केले जातील आणि त्याच्यानंतर तुम्हाला ही रक्कम मिळत असते. बघा, सर्वसाधारणपणे सांगायचं झालं तर आपल्याकडं आसमानी संकट कोणत्याही स्वरूपाचे येऊ शकतं, ते दुष्काळ असो किंवा अतिवृष्टी असो, पाऊस कमी झाला किंवा जास्त झाला किंवा रोगराई एखाद्या वेळेस, जसं की आपल्याकडे कापसावरती लाल्या पडतो, गव्हावरती तांबोरा पडतो किंवा फळबागेवरती अचानकच खूप जास्त प्रकारात किडीचा प्रादुर्भाव होतो, अशा संकटातून आपण हतबल होऊ शकतो. अशा वेळेला आपल्याला एकच गोष्ट तारणार आहे, ती म्हणजे आपला पीक विमा.
ह्या पीक विम्याच्या मार्फत आपण किमान आपल्या कुटुंबाचं जे काही झालेलं नुकसान आहे ते थोड्याफार प्रमाणात का होईना आपण भरून काढू शकतो. म्हणून प्रधानमंत्री पीक विमा योजना जी आहे P M F B Y, तर ह्याची तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना माहिती कळवा, माहिती द्या, पीक विम्याचे अर्ज भरून घ्या आणि ह्या योजनेचा लाभ घ्यावा. ही माहिती तुमच्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. अजून जर तुमच्या काय अडचणी असेल तर मला कमेंट करा किंवा जे नंबर दिले गेलेले आहे त्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता किंवा जवळच्या तुमच्या महा ई सेवा केंद्रावरती किंवा सी एस सी सेंटरवरती जाऊन याची सविस्तरपणे माहिती घेऊ शकता. धन्यवाद.